जरांगेंचा मुंबईकडे निघालेला मोर्चा लोणावळ्यातच संपण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी आता तुम्ही Zee 24 तासवर पाहताय. लोणावळ्यातल्या जरांगेंच्या सभेच्या ठिकाणावरूनही तशाच सूचना दिल्या जात आहेत. सर्व मराठा बांधवांनी सभेच्या ठिकाणीच थांबायचं आहे अशा सूचना दिल्या जात आहेत. दुपारपर्यंत निर्णय न झाल्यास जरांगेंचा मोर्चा मुंबईकडे कूच करणार आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून घेऊया. सागर, दुपारपर्यंत निर्णय अपेक्षित आहे असं या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या घोषणा केल्या जात आहेत त्यावरून कळतंय. मात्र हा निर्णय नेमका कशा प्रकारचा अपेक्षित आहे, शिष्टमंडळ तुम्ही मगाशी म्हणत होता, तर ती नेमकी चर्चा कधी कशी कुठे होणार आहे, काय आत्ताचे अपडेट्स आहेत?
नक्की आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत. शासनाचं एक शिष्टमंडळ मनोज जरांगेंना भेटणार आहे. शिष्टमंडळ तयार आहे, मात्र ठिकाण अजून
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ठरलेलं नाही, मात्र लोणावळ्यात भेटण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आहे. विभागीय आयुक्त असतील तेही पुण्यामध्ये लोणावळ्यामध्ये येऊन भेटणार आहेत अशी माहिती मिळते आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत, कारण की मोठ्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत आणि या सभेच्या ठिकाणावरून सर्वांना सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. सर्वांनी सभेपर्यंत या ठिकाणी थांबावं आणि निर्णय झाल्यानंतर मुंबईच्या दिशेने आगेकूच करायची की पुन्हा माघारी फिरायचं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता शासनाचं शिष्टमंडळात कोण असणार आहे, कधी मनोज जरांगेंना येऊन भेटणार आहे याकडे आता सर्वांची आशा जी आहे ती लागलेली आपल्याला पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबईमधून माघारी फिरणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली असली तरी शासन आता काय निर्णय घेत आहे किंवा ज्यांच्या मागण्या ज्या आहेत ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळणार का किंवा त्या संदर्भात काय भूमिका घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की कालच हायकोर्टाने मनोज जरांगे यांना नोटीस जी आहे ती बजावलेली आहे. त्याचेही पडसाद मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती काल पाहायला मिळाले. आजही मनोज जरांगे या सर्व गोष्टीचं उत्तर आजच्या सभेमधून कसं देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्यामधूनही मोठ्या प्रमाणावरती लोक मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. पश्चिम महाराष्ट्रातली लोकही मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि आताही जर आपण पाहिलं तर लोणावळ्यामध्ये हे 10 एकरचं मैदान आहे, हे पूर्ण भरलेलं पाहायला मिळतं आणि सर्व लोक या ठिकाणी थांबून आहेत. त्यामुळे मनोज जरांगे यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. श्रुती.
नक्कीच सागर, तुमच्याकडून सुद्धा अपडेट्स घेत राहणार आहोतच वेळोवेळी. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.